नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आठचे आठ प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत बघा. यामधून एक दोन प्रश्न हे हमखास येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जातील असे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी सांगायची की जो आपण सकाळी नऊ वाजता अपलोड करतो बघा चालू घडामोडीचा व्हिडिओ, तर तो आपण नऊ वाजता अपलोड न करता आता आपण दररोज सकाळी सात वाजता अपलोड करणार आहोत. किती? सात वाजता. दररोज आपण नऊ वाजता करायचो, आता इथून पुढे आपण सात वाजता अपलोड करणार आहोत. याची आपल्याला नोंद घ्यायची बघा. आणि रोज सकाळी सात वाजता आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. आपण टाईम बदली करत आहोत, कारण भरपूर जणांना काय होतं आहे की जे काही कामं वगैरे असतात बघा, तर त्यासाठी त्यांना भरपूर जणांना पाहता येत नाही. त्यासाठी आपण सकाळी सात वाजता हा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. आज आपला भाग असणार आहे तीनशे शहात्तरावा. या भागामध्ये आपण सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसात बघा महत्त्वाचे चालू प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? इथे दोन प्रश्न विचारले जातात, कोणत्या दोन देशादरम्यान आणि कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे असा प्रश्न, असे दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. तर ते आपण माहिती पाहूया. सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव पर्याय क भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्नामध्येच आपल्याला उत्तर दिसलेलं आहे बघा, विनबॅक्स, विनबॅक्स म्हणजेच व्हिएतनाम. तर भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान विनबॅक्स लष्करी सराव हा आयोजित करण्यात येतो, लक्षात असू द्या. आता याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर हनोई व्हिएतनाम, हनोई व्हिएतनाम या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. दरवर्षी आलटून पालटून बघा आयोजन करण्यात येतं. गेल्या वर्षी आपल्या भारतामध्ये आयोजन करण्यात आलं होतं अंबाला हरियाणा या ठिकाणी. कुठे? अंबाला हरियाणा या ठिकाणी. जी आवृत्ती होती पाचवी आणि यंदाची आवृत्ती आहे सहावी, जिचं आयोजन हे व्हिएतनाम या देशामध्ये केलं जात आहे. एक वर्ष भारत आणि एक वर्ष व्हिएतनाम असे आलटून पालटून हे आयोजन केले जात असतात. आवृत्ती किती आहे यंदाची? सहावी आवृत्ती आहे, लक्षात असू द्या. सातवी आवृत्ती ही पुन्हा आपल्या भारतात होईल. पाचवी आपल्या भारतात झाली होती, आता सहावी तिकडे होत आहे आणि सातवी पुन्हा आपल्या भारतामध्ये होत आहे. आता याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडलं तर लक्षात असू द्या, भारताचे संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग आणि व्हिएतनामचे उपप्रमुख जनरल स्टाफ वरिष्ठ लेफ्टनंट जनरल फुंगसी तान, फुंगसी तान यांनी बघा आज हनोई आणि भारत सॉरी हनोई या ठिकाणी भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान जो काही आयोजित केला जातो बघा लष्करी सराव विनबॅक्स, तर याचं उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. झालं एवढं क्लिअर?
पुढचा दुसरा प्रश्न आहे I am P प्रश्न. एक प्रश्न हा अकादमीवर विचारला जातो बघा, त्यासाठी I am P प्रश्न आहे. नुकतंच साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? स्टार मार्क करून ठेवायचा आहे, येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला हा प्रश्न दिसेल. तर साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार हा नुकताच पर्याय डॉक्टर सुरेश सावंत यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? डॉक्टर सुरेश सावंत यांना. लक्षात असू द्या, त्यांची कादंबरी कोणती आहे? आभाळमाया. आभाळमाया या कादंबरी कादंबरीसाठी बघा बालसाहित्य पुरस्कार यंदाचा साहित्य अकादमीचा सुरेश सावंत यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या कादंबरीसाठी? तर आभाळमाया या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त करण्यात आले प्राप्त झालेला लक्षात ठेवायचा आहे. ते बालसाहित्यिक आहेत बघा सुरेश सावंत. त्यांचे दोन महत्त्वाचे पुस्तक आहेत जे खूप प्रसिद्ध आहेत. एक आहे नंदादीप आणि दुसरं आहे टिंबूपट. नंदादीप आणि टिंबूपट अशी दोन महत्त्वाची पुस्तकं आहेत बघा जी त्यांची खूप प्रसिद्ध आहेत. हे झालं बालसाहित्य पुरस्कार. जर आपण युवा साहित्य पुरस्कार पाहिला, साहित्य अकादमीचा युवा साहित्य पुरस्कार, तर तो प्रदीप कोकरे यांना बघा खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी बघा प्रदान करण्यात आलेला आहे. दोन्ही महत्त्वाचे आहेत, बालसाहित्य आभाळमाया या कादंबरीसाठी सुरेश सावंत यांना आणि खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी युवा साहित्य पुरस्कार हा प्रदीप कोकरे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन्ही महत्त्वाचे आहेत, दोन्ही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, याला डबल स्टार करून ठेवा, कारण महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो म्हणजे जातो, पोलीस भरती असो किंवा तलाठी भरती. तर डबल स्टार करून ठेवायचा हा प्रश्न. यावर अतिशय महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी कव्हर केली आहे, जी येणाऱ्या भरतीसाठी पर्यायांमध्ये जे काही विचारले जातात बघा प्रश्न, जसं की पुरस्काराचं स्वरूप, पुरस्कार केव्हा सुरू झाला, पहिला कोणास विचार प्रदान करण्यात आला, तर असे प्रश्न पर्यायांमध्ये विचारले जातात बघा. तर त्यासाठी ही माहिती आपल्याला उपयुक्त असणार आहे. डबल स्टार केलेला आहे. प्रश्न काय पाहूया, दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? आता भरपूर जणांना वाटलं असेल याचं उत्तर आहे प्रदीप महाजन, परंतु प्रदीप महाजनना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर त्यांना बघा इतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार चोवीसचा, तर तो लक्षात असू द्या, त्यांना मिळालेला नसून पर्याय ड राम सुतार, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राम सुतार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, कन्फ्युजन दूर करायचं आहे. प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण हा वेगळा मिळालेला आहे, तो महाराष्ट्र शासनाचा मिळालेला नाही. तर राम सुतार यांना महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. हे झालं दोन हजार चोवीसचं. आता महत्त्वाचे तीन पाहून घेऊया.
दोन हजार एकवीसचा प्रदान करण्यात आला होता आशा भोसले यांना. दोन हजार बावीसचा विचारण्यात आला प्रदान करण्यात आला होता आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. त्यानंतर तेवीसचा प्रदान करण्यात आला होता अशोक सराफ यांना आणि आता चोवीसचा प्रदान करण्यात आलेला आहे राम सुतार यांना. आता हे प्रश्न कुठे विचारले जातात तर हे सांगितल्याचे सांगण्यामागचा उद्देश तर बघा जोड्या लावामध्ये एका बाजूला व्यक्ती आणि एका बाजूला वर्ष दिले जातात बघा आणि आपल्याला योग्य जोडी लावायची असते, त्यासाठी बघा हे प्रश्न विचारले जातात. महत्त्वाचे आपण इथे कव्हर केलेले आहेत. एकवीसचा आशा भोसले, बावीसचा आप्पासाहेब धर्माधिकारी, तेवीसचा अशोक सराफ आणि चोवीसचा राम सुतार. हे झालं लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त आहेत बघा तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. आता इतिहास आणि राम सुतार नक्की कोण आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती कव्हर करून घेऊया. जर आपण इतिहास पाहिला तर या पुरस्काराची सुरुवात वगैरे आपण नंतर कव्हर करून घेऊया. अगोदर राम सुतार यांच्याबाबत थोडीशी माहिती कव्हर करून घेऊया. राम सुतार हे महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील आहेत बघा, धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील आहेत. सध्या वय जर आपण पाहिलं तर त्यांचे शंभरावे वर्ष आहे बघा, शंभरावे वर्ष. हा व्यक्त पुरस्कार जर आपण पाहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार तर तो एकोणविसावा आहे. कितवा? एकोणविसावा. आणि व्यक्तिशः जर पाहिला आपण तर व्यक्तिशः पुरस्कार मिळवणारे ते एकविसावे आहेत. व्यक्तिशः एकविसावे आणि पुरस्कार कितवा आहे तर एकोणविसावा आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो एकोणविसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला, वर्ष दिलं नसेल तर लक्षात असू द्या राम सुतार यांना एकोणविसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. अठरावा प्रदान करण्यात आला होता अशोक सराफ यांना, सतरावा आप्पासाहेब धर्माधिकारी, सोळावा आशा भोसले. लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी जे काही पुरस्कार जिंकलेत बघा, <clears throat> हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोडून त्यांनी इतर देखील पुरस्कार जिंकलेत ते आपण कव्हर करून घेऊया. एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मश्री पुरस्काराने त्यांना प्राप्त पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. दोन हजार सोळा साली रवींद्रनाथ टागोर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन हजार सोळा साली बघा पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. आणि फ्रान्समधील Ecole Superieur Robert de Sorbonne विद्यापीठाकडून बघा त्यांना डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आलं होतं. दोन महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा, जे भारताचे सर्वोच्च चार पुरस्कार असतात बघा, त्यामध्ये भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. त्यापैकी दोन महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत, एक आहे पद्मश्री आणि एक आहे पद्मभूषण, लक्षात असू द्या. त्यानंतर त्यांचे महत्त्वाचे मूर्त्या ज्या काय आहेत बघा आणि पुतळे आहेत बघा तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. एकच सांगायचं राहिलं, वास्तुविशारद आहेत बघा, राम सुतार हे वास्तुविशारद आहेत, लक्षात असू द्या. त्यांच्या महत्त्वाच्या मूर्त्या <clears throat> आणि पुतळे आपण इथे कव्हर करून घेऊया. सर्वात जी महत्त्वाची मूर्ती आहे बघा तर ती आहे सरदार वल्लभभाई पटेल. जगातील सर्वात उंच पुतळा जो काही आहे बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी, जो गुजरातमधील राजपिपला या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा. तर हा जो काही पुतळा आहे बघा तर याचे वास्तुविशारद कोण आहेत तर लक्षात असू द्या, राम सुतार यांनी तो पुतळा तयार केलेला बघा राम सुतार यांनी. स्टॅच्यू ऑफ युनिटी जगातील सर्वात उंच पुतळा जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे बघा, जो गुजरात राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर संसदेत गांधीजींचा जो काही पुतळा आहे तो देखील यांनीच उभारला आहे. बंगळुरूमधील केम्पेगौडा पुतळा, त्यानंतर राजकोट या ठिकाणचा बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बिहारमधील कर्पुरी ठाकूर यांचा पुतळा, बंगळुरूमधील भगवान शिवमूर्ती, त्यानंतर मोशी पुणे या ठिकाणी जो काही छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती उभारण्यात येत बघा ती देखील त्यांचीच आहे. त्यानंतर मुंबई या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो काही पुतळा आहे बघा तर तो देखील तेच उभारत आहेत. असे महत्त्वाच्या मूर्ती आणि पुतळे हे बघा राम सुतार यांनी घडवलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला वही आणि पेन घेऊन सर्व माहिती अपडेट सॉरी सर्व माहिती आपल्याला वहीमध्ये लिहून घ्यायची आहे, कारण यावर हमखास येणाऱ्या भरतीमध्ये प्रश्न हा पडला म्हणजे पडलाच. हे जर आपण राम सुतार माहिती पाहिली. आता आपण पाहूया इतिहास. हा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे बघा त्याचा इतिहास. सुरुवात झाली होती याची एकोणीसशे पंच्याण्णव साली. स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे पंच्याण्णव साली. पहिला पुरस्कार हा एकोणीसशे शहाण्णव साली प्रदान करण्यात आला. आता तो कोणास प्रदान करण्यात आला तर लक्षात असू द्या, फुल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे असं त्यांचं पूर्ण नाव आहे बघा. तर यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार एकोणीसशे शहाण्णव साली प्रदान करण्यात आला होता किंवा एकोणीसशे शहाण्णव साली. जर विचारलं महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला कोण, तर लता मंगेशकर यांना बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्राप्त झाला होता महिलांचा. लक्षात असू द्या, महिला महिलांना आतापर्यंत चार महिलांना प्राप्त झालेला आहे. किती? चार महिलांना. त्यामध्ये पहिल्या महिला आहेत लता मंगेशकर, दुसऱ्या आहेत राणी बंग, तिसऱ्या आहेत सुलोचना लाटकर आणि चौथ्या आहेत आशा भोसले. झालं एवढे क्लिअर? आता पाहूया पुढचा प्रश्न. सॉरी, स्वरूप राहिलं आपलं स्वरूप, जो काही पुरस्काराचं स्वरूप आहे बघा तर ते राहिले पंचवीस लाख रुपये रोख. किती? पंचवीस लाख रुपये रोख, शाल, सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक असं याचं बघा स्वरूप आहे. पर्याय राहिले आपले दोन पर्याय महत्त्वाचे आहेत, त्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. अमिताभ बच्चन यांना बघा कोणता पुरस्कार प्राप्त आहे अमिताभ बच्चन यांना? तर लता मंगेशकर पुरस्कार. गेल्या वर्षीचा जो काही लता मंगेशकर पुरस्कार आहे बघा तर तो अमिताभ बच्चन यांना प्रदान करण्यात आला होता. आणि नितीन गडकरी यांना बघा यंदाचा लक्ष लोकमान्य टिळक पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे नितीन गडकरी यांना. झाला चौथा प्रश्न, हा देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे? पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर लक्षात असू द्या, पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. कोठे? नवी दिल्ली या ठिकाणी.
सुरुवातीचे सामने हे नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतरचे सामने बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी होणार आहेत आणि नंतरचे जे काही उर्वरित सामने आहेत बघा तर ते श्रीलंका या देशामध्ये खेळवले जाणार आहेत. लक्षात असू द्या, आयोजन हे भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान करण्यात आलेलं आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान या पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजन हे करण्यात आलेलं आहे. सहभागी देश आपण पाहिले तर यामध्ये सहभागी देश आहेत किती? सहा सहभागी देश आहेत. पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, नेपाळ, भारत, अमेरिका आणि श्रीलंका असे सहा महत्त्वपूर्ण देश यामध्ये सहभागी आहेत, ज्याचं आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा करण्यात आलेलं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पुनत्सांगछू पुनत्सांगछू दोन जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी बघा कोणत्या देशात केलेलं आहे? आता उत्त जो काही नावच आहे बघा पुनत्सांगछू, तर पुनत्सांगछू हे जे काही दोन जलविद्युत प्रकल्प आहे तर त्याचं उद्घाटन हे पर्याय ब भूतान, कोणत्या देशात करण्यात आलेलं आहे? तर भूतान या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. फक्त नरेंद्र मोदींनी केलं नसून त्यामध्ये भूतानचे जे काही राजे आहेत बघा जिग्मे नामग्याल वांगचुंग, जिग्मे नामग्याल वांगचुंग यांनी आणि नरेंद्र मोदींनी बघा संयुक्तपणे या पुनत्सांगचू दोन या जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन हे नुकतंच केलेले आहे. स्थान जर आपण पाहिलं तर स्थान काय आहे? तर वांगडू फोडरांग, वांगडू फोडरांग जिल्हा पुनत्सांगचू नदीवर, पुनात्सांगचू या नदीवर हा जलविद्युत प्रकल्प हा उभारण्यात आलेला आहे, ज्याचं उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. राजधानी आपण पाहिली भूतानची तर ती आहे बघा थिम्पू. भरपूर वेळा राजधानीवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. थिम्पू ही भूतानची राजधानी आहे. यावर दोन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यासाठी आपण ते कव्हर करत आहोत. एक प्रश्न विचारला जातो, संसद काय संसद, तर शोगदो, शोगदो ही बघा संसद आहे भूतानची आणि जोंगखा ही भूतानची राष्ट्रीय भाषा आहे. काय? जोंगखा. सहावा प्रश्न आहे, Dayton Peace Prize lifetime achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर हा बघा सलमान रश्दी, सलमान रश्दी यांना Dayton Peace Prize lifetime achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच प्राप्त झालेला आहे. आता या पुरस्काराला एक दुसरं नाव आहे, ज्याचं नाव आहे बघा राजदूत Richard C Holbrooke distinguished achievement म्हणून बघा हा पुरस्कार ओळखला जातो. नाव जरा विचित्र आहे बघा, ते गुगलवर जसं आपण पाहिलं बघा त्या पद्धतीने जरा नाव आपल्याला घेता आलं नाही.
पुन्हा एकदा सांगतो नाव, राजदूत Richard C Holbrooke distinguished achievement पुरस्कार म्हणून त्याला दुसरं नाव आहे, जो त्याने देखील ओळखला जातो. लेखनातून साहित्यिक उत्कृष्टता दाखवणे व शांतता शांततेचा प्रचार करणे जे असं कार्य करतात बघा, तर त्यांना हा पुरस्कार दिला जातो. म्हणजेच लेखनातून शांततेचा प्रचार करणे, तर यांना हा पुरस्कार दिला जातो, लक्षात असू द्या. आणि यावर्षीचा सलमान रश्दी यांना प्राप्त झालेला आहे. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स हा उपक्रम आहे तर तो कोणत्या राज्याने नुकताच सुरू केलेला आहे? तर तो सुरू केलेला आहे पर्याय क तमिळनाडू राज्याने. देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स हा उपक्रम तमिळनाडू राज्य सरकारने नुकताच सुरू केलेला आहे, ज्याला आपण शॉर्टमध्ये डब्ल्यू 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 म्हणतो. डब्ल्यू डब्ल्यू हा काही उपक्रम आहे तर तो तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केलेला आहे, विमेन वेलनेस ऑन व्हील्स. आता यामागचा उद्देश काय आहे तर कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी, ज्यामध्ये बघा महिलांमधील स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग तर तसेच मुखाचा कर्करोग याची लवकर बघा तपासणी व्हावी आणि ते सुलभ व्हावं यासाठी बघा या उपक्रमाची सुरुवात ही तमिळनाडू राज्य सरकारने केलेली आहे. कशासाठी आहे तर हा उपक्रम तर कर्करोग, लक्षात असू द्या, कर्करोगासाठी हा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत अडोतीस जिल्ह्यांमधील अडोतीस मोबाईल वैद्यकीय युनिट्स हे तैनात केले जाणार आहेत. अडोतीस जिल्ह्यात अडोतीस मोबाईल वैद्यकीय युनिट्स हे या उपक्रमाअंतर्गत तैनात केली जाणार आहेत. आता तमिळनाडू राज्य सरकार हे करत आहे, तर तमिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? एम के स्टॅलिन आहेत. तमिळनाडूची राजधानी एक आहे तर चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी आहे. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? तर गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक म्हणून बघा पर्याय क दीपक गुप्ता यांची निवड ही करण्यात आली आहे. कोणाची? दीपक गुप्ता यांची. जर आपण पाहिलं गेल इंडिया लिमिटेडची स्थापना पाहिली तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या गेल इंडिया लिमिटेडची स्थापना झाली होती. सध्या मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी गेल इंडिया लिमिटेडचं मुख्यालय आहे. आता हे दीपक गुप्ता जागा कोणाची घेणार आहेत? तर बघा संदीप कुमार गुप्ता हे बघा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्यानंतर बघा दीपक गुप्ता हे गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार हे स्वीकारणार आहेत किंवा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये संदीप कुमार गुप्ता निवृत्त झाल्यानंतर. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त आहेत बघा, तर ते आपण या ठिकाणी माहिती सकट कव्हर केलेले आहेत. आता आपण घेऊया रिव्हिजन फक्त आणि प्रश्न आणि उत्तर.
प्रश्न पहिला आहे, सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? पर्याय क भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान. पुढचा दुसरा प्रश्न आहे, साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर सुरेश सावंत यांना प्रदान करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर राम सुतार यांना प्रदान करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. पुढचा चौथा प्रश्न आहे, पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचं उद्घाटन हे करण्यात आलं आहे. पाचवा प्रश्न आहे, पुनत सांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशात केले आहे? तर भूतान या देशामध्ये केलेले आहे. सहावा प्रश्न आहे, Dayton Peace Prize lifetime achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर सलमान रश्दी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स उपक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर पर्याय क तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केलेला आहे, जो कर्करोगाशी संबंधित आहे. आठवा प्रश्न आहे, गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? पर्याय क दीपक गुप्ता हे गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक बनलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न आठ आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, तेही माहिती सकट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.